भारताच्या किनारपट्टीच्या संदर्भामध्ये केंद्रीय गृह मंत्रालयानं नुकतीच नवीन आकडेवारी प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर भारताच्या पूर्वीच्या किनारपट्टीमध्ये नव्यानं प्रसिद्ध करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार 47.6% एवढ्या प्रमाणामध्ये वाढ दर्शवण्यात आलेली आहे. भारताच्या किनारपट्टीला एकूण लागून असणाऱ्या जिल्ह्यांची संख्या जर पाहिली तर ती लक्षात ठेवायचं 73 आहे. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की किनारपट्टी जी आहे ती भारतातील 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांना लाभलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ती 9 राज्य जी आहेत ती क्रमाने लाभलेल्या किनारपट्टीनुसार कशा पद्धतीने लक्षात ठेवायची, तर त्यासाठी एका ट्रिक्सच्या माध्यमातून आपल्याला ती लक्षात ठेवता येतील. ट्रिक्स मागे लिहिलेले, त्याचं विश्लेषण आपण बघूया. बघा, गवताळ प्रदेश महाराष्ट्रात, पश्चिमेला कावळा उडतो टकाटक. आता या ट्रिक्सच्या माध्यमातून बघा, गौ म्हणजे गुजरात राज्य, ताळ म्हणजे तमिळनाडू राज्य, तिसऱ्या क्रमांकावरती येतो आंध्र प्रदेश राज्य, चौथ्या क्रमांकावरती येतो महाराष्ट्र राज्य, पाचव्या क्रमांकावरती आहे पश्चिम बंगाल राज्य, सहाव्या क्रमांकावरती आहे कावळा म्हणजे या ठिकाणी केरळ राज्य, उडतो म्हणजे ओडिसा राज्य आणि टकाटक म्हणजे कर्नाटक राज्य. आता सर्वांनाच आपल्याला अगदी लहानपणापासून माहिती आहे की भारतामध्ये सर्वात कमी किनारपट्टी लाभलेलं राज्य म्हणजे ते आहे गोवा आणि याच्यानंतर येणारं ते राज्य म्हणजे या ठिकाणी गोवा, ज्याला सर्वात कमी किनारपट्टी लाभलेली आहे. तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे आणि भारताच्या एकूण किनारपट्टीची लांबी नवीन आकडेवारीनुसार नेमकी किती आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.